लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
भारतीय जनता पार्टीतर्फे 4 ते 11 फेब्रुवारी या काळात व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातील सर्व केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी त्यांना दिलेल्या गावात एक दिवस मुक्कामी राहणार आहेत, अशी माहिती आमदार देवयानी फरांदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, प्रदेश प्रवक्ते गोविंद बोरसे, सरचिटणीस काशीनाथ शिलेदार तसेच भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. या गाव चलो अभियानामध्ये जिल्ह्यातील केंद्रीय मंत्री, राज्यातील मंत्री, खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी आदी प्रमुख नेते त्या त्या जिल्ह्याच्या नेमून दिलेल्या गावामध्ये मुक्कामी राहणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
ह्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येत्या 10 फेब्रुवारीला नाशिक जिल्ह्याचा दौरा करत आहेत. ह्या दौऱ्यामध्ये ते आमचे आदरणीय आमदार राहुल ढिकले साहेब यांच्या इथलं सदाभाऊ मोरे नाट्यगृहाचं लोकार्पण करणार आहेत. त्याच्यानंतर जलयुक्त शिवाराचा शांतीलाल मुथा यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या रथाचं मॅरेथॉन चौकामध्ये लोकार्पण करणार आहे. तदनंतर राज्यस्तरीय पोलिसांच्या ज्या क्रीडा स्पर्धा गेल्या 10 दिवसांपासून पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये चालू आहेत, त्याचा समारोप हे 4 ते 6 या वेळेमध्ये 10 फेब्रुवारीला माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री ह्या राज्याचे 4 ते 6मध्ये करणार आहेत. त्यानंतर आमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रयत्नातून तयार झालेल्या सातपूर पोलीस स्टेशनचं ते लोकार्पण करणार आहेत. आणि तदनंतर माझ्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, आमचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या आशीर्वादाने तयार झालेलं, माझ्या प्रयत्नातून तयार झालेल्या ह्या मेळा बसस्थानकाचं लोकार्पण, जे राज्यातील प्रथम ज्याच्यामध्ये 4 AC platform करण्यात आलेले आहे, असं राज्यातलं हे पहिलं मेळा बसस्थानक आहे. त्याचं लोकार्पण आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. व ऑनलाईन अनेक माझे जे काही उपक्रम आहेत माझ्या मतदारसंघामध्ये चालू असलेले, त्याचं भूमिपूजन आणि लोकार्पण, स्मार्ट सिटीच्या काही कामांचं लोकार्पण, नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं अटल दिव्यांग भवन ह्याचं लोकार्पण आणि असे अनेक काही कामं जे आहेत हे ऑनलाईन मेळा बसस्थानकावरून करणार आहेत.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.